शंकराला आवडते बेलाचे पान, शंकराला आवडते बेलाचे पान, राव म्हणजे जसे सोन्याची खाण. उखाणा घेते नवा, उखाणा घेते नवा, रावांना आवडतो दुधाचा खवा. रेशमी चोळीला सोन्याचे बटन, रेशमी चोळीला सोन्याचे बटन, रावांना आवडते कोंबडीचे मटण. बहिणीला जीव लावतो तो भाऊ, बहिणीला जीव लावतो तो भाऊ, लाखामध्ये एक आहे माझी जाऊ. उखाणा घेते नवा ऐका देऊन कान, उखाणा घेते नवा ऐका देऊन कान, रावांचे नाव घेते उखाणा आहे छान. लाडूत घालता खोबरा आणि खारीक, लाडूत घालता खोबरा आणि खारीक, रावांचे नाव घेऊन झाले मी बारीक. पूजेसाठी वापरतात नागिलीचे पान आणि सुपारी, पूजेसाठी वापरतात नागिलीचे पान आणि सुपारी, रावांचे नाव घेते राव आहे एक नंबर व्यापारी. श्रावणात आला पाऊस चोहीकडे झाले पाणी, श्रावणात आला पाऊस चोहीकडे झाले पाणी, रावांचे नाव घेऊन गाते मी मंगलगाणी. 5 अन 2 होतात 7, 5 अन 2 होतात 7, रावांना आवडतो तांदळाचा भात. हिरव्या हिरव्या रानात झाडी घनदाट, हिरव्या हिरव्या रानात झाडी घनदाट, राव बसले पूजेला बसायला टाकले पाट.